बेटिंग ॲप्स आणि सेलिब्रिटीच्या जाहिरातीमुळे भारतात मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळाने मंगळवारी ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली. या प्रस्तावित कायद्याचा उद्देश भारतातील ऑनलाईन गेमिंग क्षेत्राचे नियमन करणे आणि डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे होणारी सट्टेबाजी हा दंडनीय गुन्हा ठरवणे आहे. हे विधेयक बुधवारी लोकसभेत सादर होण्याची अपेक्षा आहे. या विधेयकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि या विधेयकाचा नेमका जनतेला काय फायदा होणार, तर सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. या विधेयकामध्ये ऑनलाईन गेमची वाढत असलेली व्यसनाधीनता तसेच फसवणूक या प्रमुख बाबीवर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. या विधेयकामध्ये पैसे मोजून खेळ पुरवणाऱ्या गेमिंग प्लॅटफॉर्मवर अधिक कठोर देखरेख ठेवण्याची तरतूद करण्यात आली आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला ऑनलाईन गेमिंगसाठी केंद्रीय नियामक म्हणून नियुक्त करण्याचा प्रस्ताव यात आहे. नोंदणी न केलेल्या किंवा बेकायदेशीर गेमिंग साइट्स बंद करण्याचे अधिकारही अधिकाऱ्यांना दिले जाण्याची शक्यता असल्याचं सांगितलं आहे. भारताचा ऑनलाईन गेमिंग उद्योग दोन हजार एकोणतीस पर्यंत दुपटीहून अधिक वाढून तब्बल नऊ पॉईंट एक अब्ज डॉलर पर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. या उद्योगातील शहाऐंशी टक्के उत्पन्न रिअल मनी गेम्स मधून येते. या विधेयकामुळे गेमिंग उद्योगाला कायदेशीर चौकट प्राप्त होणार असून फसवणुकीचे प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे. हे विधेयक का आणले गेले ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऑनलाईन बेटिंग ॲपशी संबंधित वाढते फसवणुकीचे प्रकार असतील, बेटिंग प्लॅटफॉर्मच्या जाहिराती करणारे सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सर्स असतील, नियमांकडे दुर्लक्ष करणारे परदेशी ऑपरेटर्स, ऑनलाईन गेमिंग सुरक्षित, जबाबदार आणि उत्तरदायी करण्याची गरज असल्याचं सांगितलं जातंय. राज्याचा अधिकार कायम राहणार आहे. या विधेयकाचा उद्देश देशभरामध्ये एक समान कायदा तयार करणे आहे. मात्र जुगार हा विषय राज्याच्या अधिकारात राज्य यादीत असल्याने राज्याचा अधिकार कायम ठेवला जाणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. या विधेयकामध्ये नेमकं काय प्रस्तावित आहे, तर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून होणारी सट्टेबाजी ही गुन्हेगारी मानली जाणार आहे. अनधिकृतपणे बॅटिंग प्लॅटफॉर्मच्या जाहिराती किंवा समर्थन केल्यास दंडात्मक कारवाई होऊ शकते. यापूर्वीच्या कायद्यानुसार अनधिकृतपणे बेटिंगसाठी सात वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. गेम्सच्या जाहिरातीवरही बंदी येणार आहे. या विधेयकामध्ये बँक किंवा आर्थिक संस्थांना ऑनलाईन मनी गेमसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास मनाई केली जाणार आहे. खऱ्या पैशावर आधारित गेम्सच्या जाहिरातीवरही बंदी येणार आहे. मात्र ई स्पोर्ट्स आणि कौशल्यावर आधारित मोफत ऑनलाईन गेम्स प्रोत्साहन दिले जाणार आहे. एक हजार चारशे दहा बेकायदेशीर बेटिंग, जुगार आणि गेमिंग साइट्स ब्लॉक करण्याचे आदेश केंद्र सरकारने दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात दिले. तीस टक्के कर जिंकलेल्या रकमेवर तसेच अठ्ठावीस टक्के जीएसटी ऑनलाईन गेमिंगवर लावण्यात आला. परदेशी प्लॅटफॉर्मवर भारतीय कर कक्षेत येणार आहे. या विधेयकाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.